Rajshree Umbre ही जी एक आंदोलक म्हणून पुढे आलेली मुलगी जी उपोषणाला बसली आहे छत्रपती संभाजीनगरला, तिनं खरंच काही मागण्या जिच्या ज्या आहेत ना त्या खूप व्यवहार्य वाटत आहेत. मनोज जरांगे पाटलांचीच मागणी ती पुढे रेटते आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तिच्यासोबत जी मंडळी आहेत ना ही मनोज जरांगे पाटलांच्या शिवबा संघटनेतलीच मंडळी आहेत. सचिन तायडे असतील, बाळराजा आवारे असतील, किशोर चव्हाण असतील, जे शिवबाचं निवेदन घेऊन मागच्या वर्षी जुलै दोन हजार तेवीसला मुख्यमंत्र्यांना पावसाळी अधिवेशनादरम्यान मनोज जरांगे पाटलांना घेऊन भेटायला आले होते. आणि तिथेच विदर्भातल्या सॉरी मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी या हैदराबाद गॅझेटियर लागू करून लागू शोधू शकतो हे निदर्शनास आणून दिलं होतं. हिमानी मोहोळ असेल, ही अशी मंडळी राजश्री उंबरेसोबत दिसत आहेत आणि तिचं आंदोलन झालं. काल परवाकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे तिला भेटायला गेले. मला असं वाटलं की अंबादास दानवे हा विषय पुढे नेतील, पण ते फक्त त्यांनी ट्विट केलं आणि बाजूला गेले. लक्षात घ्या, राजकारण कुठे येतं. राजकारणाची पहिली ठिणगी ही राजश्री उंबरेच्या स्वरूपात पडली आहे. तिच्या मागण्या चुकीच्या आहेत असं कोणी म्हणणार नाही. तिच्या मागण्या त्याला सरकार का दाद देत नाही, का नाही? आतापर्यंत जर का ती उपोषणाला बसली असेल तिथं तर तिथे सरकारचे प्रतिनिधी म्हणून कोणी जात नाही आहे का? ती सुद्धा त्याच मागण्या करते आहे ज्या आधी मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या आहेत. तिच्या मागण्या तरी कोणत्या आहेत? मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र द्यावे, की ज्यांच्या ज्यांच्या हैदराबाद गॅझेटियरमधून असं आहे. हैदराबाद गॅझेटियर जेव्हा हैदराबाद संस्थांमध्ये लागू होतं अश्विन, तेव्हा मराठा समाज सुद्धा ओबीसी लिस्टमध्ये होता आणि कुणबी सुद्धा ओबीसीमध्ये होता. म्हणजे कुणबी मराठी दोघंही ओबीसीमध्ये होते. तर तिचं म्हणणं आहे की ते लागू करा. त्यानंतर ई डब्ल्यू एस कोट्यातलं जे आरक्षण आहे, मराठा आरक्षण, जे एस सी बी सी दहा टक्के नव्यानं कायदा लागू झाला मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, तेव्हापासनं ते गैरलागू झालं, तर ते पूर्ववत करा. पुन्हा ई डब्ल्यू एस दहा टक्केच आम्हाला द्या, एस सी बी सी दहा टक्के काढून टाका, अशी तिची मागणी आहे. तिसरी मागणी आहे की शेतकरी, कामगार आणि शेतमजूर यांच्या मुलाचं शिक्षण मोफत करा. आता ह्या ज्या तीन मागण्या आहेत यावरती राज्य सरकारकडनं तिला कुठलाच प्रतिसाद नाही, शिष्टमंडळ जात नाही. जसं मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत सरकारनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला, वेळोवेळी दिला, तसा मग राजश्री उंबरे भले ती एक साधी मुलगी असेल पण आंदोलक आहे, तिच्याही सोबत मुली आहेत, तिच्याही सोबत लोक आहेत आणि तेही मराठाच आहेत मराठवाड्यातले, त्यांच्या बाबतीत सरकार सकारात्मक का नाही हा सवाल त्या निमित्तानं उपस्थित होतोय.
यात प्रश्न असा आहे सर अनेकांना की मनोज जरांगेंचं सुरुवातीचं जे आंदोलनचा काळ होता किंवा त्याआधी सुद्धा मला वाटतं एकदा ते मुख्यमंत्र्यांसोबत फोनवर आंदोलनातून बोलले होते, तेव्हा त्यांच्या मागण्या ह्याच होत्या का, असं अनेकांना वाटतं की ह्याच मागण्या होत्या.
हम्म हम्म एक्झॅक्टली मी हेच सांगतोय की गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जुलै महिन्यामध्ये जे पावसाळी अधिवेशन होतं, जेव्हा मनोज जरांगे पाटील शिवबा संघटनेचं निवेदन घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले तेव्हा ह्याच मागण्या होत्या की मराठवाड्यातले जे आठ जिल्हे आहेत, जे एक मे एकोणीसशे साठला मुंबई प्रांतातून म्हणजे हैदराबाद संस्थाने एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतात विलीन झालं, त्याच्यानंतर ते मुंबई प्रांतात गेलं आणि नंतर मग ते एक मे एकोणीसशे साठपासून महाराष्ट्राची जेव्हा निर्मिती झाली तेव्हापासून आपल्यात आलं. तर आपल्यात आल्यानंतर हैदराबाद संस्थांचं जे काही आरक्षण होतं ते राहिलं नाही आणि मग तिथे महाराष्ट्रात ते जे सहा जिल्हे होते तेव्हा, म्हणजे उस्मानाबादमधून लातूर वेगळा झाला, नवा जिल्हा झाला सातवा, आणि परभणीमधून आठवा हिंगोली झाला. अशा पद्धतीनं आत्ताचे आठ जिल्हे आहेत. या आठ जिल्ह्यांमधली जी लोकं आहेत यांना आधी हैदराबाद संस्थांकडनं मराठ्यांनाही ओबीसीचं आरक्षण मिळायचं आणि कुणब्यांनाही ओबीसीचं आरक्षण मिळायचं. याचा परिणाम असा झाला की काळाच्या ओघामध्ये बराच काळ निघून गेल्यामुळे कुणबी जरी असतील तरी ते मराठाच लिहत गेले, त्यांना ती गरज वाटली नाही कुणबी करून घ्यायची कागदपत्रांवर इकडनं तिकडनं, आणि कारण ते ओबीसीमध्येच होते. पण एक मे साठला जेव्हा इकडं आले तेव्हा त्यांच्याकडे कागदपत्र कुठली नव्हती. आणि मग जेव्हा हे शिष्टमंडळ शिवबाचं, मनोज जरांगे पाटलांचं, किशोर चव्हाणांचं हे जुलै दोन हजार तेवीसला मुख्यमंत्र्यांना भेटलं तेव्हा त्यांनी निवेदनामध्ये हेच सांगितलं की मराठवाड्यातले हे जे आठ जिल्हे आहेत यांच्या नोंदी शोधल्या तर सापडतात. मग ते दप्तर छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तालयात शोधा, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शोधा, उस्मानाबाद धाराशिवला शोधा, हैदराबादला जाऊन निजामाचं ते हेडक्वार्टर होतं आधी, तिथं जाऊन शोधा, जे आज तेलंगणा राज्याची राजधानी आहे तिथं शोधा. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हो आपण शोधूया. त्यासाठी एक सदस्यीय समिती नेमली नितीन करीर साहेबांची. ते तेव्हा अतिरिक्त मुख्य सचिव होते महसूल विभागाचे. त्यानंतर राजगोपाल देवरा आले अतिरिक्त मुख्य खात्या अतिरिक्त मुख्य सचिव महसूल खात्याचे म्हणून. मग त्यानंतर तीच समिती ही न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीत कन्व्हर्ट झाली, तिचा पसारा वाढला, जी आता राज्यभर झालेली आहे. सांगायचं तात्पर्य असं की हिच्या मागण्या काही वेगळ्या नाही आहेत, पण ह्या लॉजिकल आहेत. कारण का मनोज जरांगे पाटील आधीच्या या मागण्या विसरलेत.
याचा म्हणजे उंबरेचं आंदोलन, जरांगेंचं आंदोलन, आता दोन आंदोलन उभे राहिले थोडक्यात. हे जरी आता छोटं वाढत असलं तरी पण याचा जरांगेंवर कसा परिणाम होईल या आंदोलनाचा?
हा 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 या आंदोलनाचा जरांगेंवर परिणाम तसा होणार नाही, कारण जरांगे फॅक्टर हा फिनॉमिना झाला आहे, तो इतका मोठा झाला आहे, त्याच्या मागे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. लोकांना त्यांनी हे पटवून दिलेलं आहे की आपल्याला कुणबी म्हणूनच ओबीसीतूनच घ्यायचं आहे. आता ही जी आडनावं आहेत ना, की तायडे, आवारे, मोहोड, ही विदर्भामध्ये तिरळे कुणब्यांची आडनावं आहेत, जी मराठवाड्यामध्ये मराठा म्हणतायत. का तर तिथे विदर्भामध्ये तिरळे कुणब्यांना आरक्षण दिलं गेलेलं आहे कुणबी म्हणून, ओबीसी म्हणून. इथे यांच्याकडे नोंदी नाही आहेत, हे मराठाच राहिलेले आहेत. आणि काही मराठा जे आहेत ज्यांचे रोटीबोटी व्यवहार मराठांबरोबर कॉमन आहे, जसं की चव्हाण. चव्हाण आता हे शहाण्णव यांचं आडनाव आहे, तर असा तो जो प्रकार आहे हा खूप बारकाईचा प्रकार आहे. मी वीस वर्षापासून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर काम करतो. मी तेव्हापासून सांगत होतो मराठवाड्याची केस स्टडी वेगळी आहे, मराठवाड्याची केस स्टडी वेगळी आहे, प्लस विदर्भातल्या दोन टक्के शहाण्णव मराठ्यांची केस स्टडी वेगळी आहे. हा प्रश्न वेगवेगळ्या पातळीवरती आरक्षणाचा डेल करावा लागेल. हा खूप किचकट बनत चालला आहे. काळाच्या ओघात आर्थिक दारिद्र्य येत आहे, आर्थिक दारिद्र्य आल्यावरती शैक्षणिक दारिद्र्य येत आहे, आर्थिक आणि शैक्षणिक दुर्बलता आल्यावरती सामाजिक दुर्बलता येते आहे. त्यामुळं हा प्रश्न सामाजिक प्रश्न बनलेला आहे. याला विभागवार तुम्हाला डील करावा लागेल. पण आता मनोज जरांगे पाटील एकीकडं, दुसरीकडे एस सी बी सी, तिसरीकडं ई डब्ल्यू एस दहा टक्के, या सबंध मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचं कॉकटेल झालेला आहे. म्हणजे आत्ता ही जी राजश्री उमरे आहे हिच्या मागण्या ज्या आहेत ना अश्विन, ह्या मनोज जरांगे पाटलांच्या आधी विसरलेल्या मागण्या आहेत. ते या मागण्यांवरनं सरसकट मराठ्यांना राज्यभरातल्या कुणबी करा या अशा मागणीपर्यंत गेलेल्या आहेत. आणि त्यात त्यांनी जी सगळ्या सोयऱ्याची अट आणली आहे की मातृसत्ताक पद्धतीनं सुद्धा सगळे सोयरे करून आरक्षण द्या, जे शक्य नाही, जे व्यवहार्य नाही, जे कायद्याच्या कसोटीत बसणारं नाहीये. तर आता हे सांगणार कोण आहे? आणि सरकार सांगण्याच्या भूमिकेत नाहीये. सरकारला काही करायचं नाही, हातातनं बाण निघून गेलेला आहे. सरकार उलट झाकलीमुठ सव्वा लाखाची आहे. एकटे Devendra Fadnavis music fees feel करतायत, म्हणजे फेस करतायत, कारण रोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांवरती आरोप प्रत्यारोप करतायत, ते ऐकून घेतात, त्यांच्याकडनं जे येत आहेत ते त्यांच्याशी भांडतायत. त्यामध्ये आता नवं ॲडिशन आलं आहे ते राजेंद्र राऊत यांचं, म्हणजे प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, चित्रा वाघ यांच्यानंतर राजेंद्र राऊत आलेला आहे. पण यामध्ये मूळ प्रश्न जे आहेत ना, लोकांचं म्हणणं काय ते समोर आलं पाहिजे. मला असं वाटतं ही मुलगी जी म्हणते आहे तिच्यातली एक मागणी तर कोणी म्हणेल की शेतकरी, कामगार, शेतमजुरांच्या मुलाला मोफत शिक्षण द्यावं. यस, ही मागणी कोणाची असू शकते. त्यानंतर ई डब्ल्यू एस कोट्यातले आरक्षण पूर्ववत करा, हे अनेकांना असं वाटतंय आता की त्यात जास्त फायदा होता, राष्ट्रीय स्तरावरचं आरक्षण मिळालं होतं आणि ते संसदेपाठोपाठ सुप्रीम कोर्टातही अपहेल्ड झालेलं आहे. त्याला आडकाठी येईल असं दिसत नाहीये, कारण ते सर्वमान्य झालेलं आहे. संसदेत दोन तृतीयांश बहुमतानं कायदा केलेला आहे. आणि तिसरी मागणी जी आहे ती पहिली, मराठवाड्यातलं हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र द्यावे. यस, हैदराबाद गॅझेटियरमध्ये, कारण शेवटी लक्षात घ्या, मराठवाडा हा हैदराबाद संस्थांचा भाग आधी मुंबई प्रांतात आणि मुंबई प्रांतातून महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे साठला आलेला आहे. तेव्हा ॲक्सेशन लॉनुसार मराठवाड्यासाठी वेगळा विचार न्यायालयीन लढाईमध्ये होऊ शकतो, होऊ शकत नाही अशातला भाग नाही आहे. कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे की त्या दृष्टीनं जर का सरकारने विचार केला तर होऊ शकतो. मी इथं ही जी राजश्री उमरे म्हणते आहे की मराठवाडा हैदराबाद मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करा आणि त्यात ज्या ज्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, ते होऊ शकतं. कारण आपल्याकडे जो चोवीस जुलै दोन हजार सतराचा सुधारित जी आर आहे त्यानुसार जर का एखाद्याकडं तीन पिढ्यांची वंशावळी जुळली कुणबी नोंदींची तर त्याला प्रमाणपत्र देण्याचा अधिकार जिल्हाधिकारी स्तरावरती आहे. तो आपला जी आरच आहे आणि त्यानुसारच दिले गेलेले आहेत.
बरोबर.
त्याला पुढे एक्सटेन्शन दिलं गेलं की मग त्या नोंदी मग कुठेही सापडू दे, कशाही सापडू दे, अशा पद्धतीच्या. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की पितृसत्ताक पद्धतीनं आपल्याकडं चुलता, आजोबा, काका असं तीन पिढ्या सापडल्या तर त्या मुलाला जातं.
सर, राजश्री उमरेचं म्हणणं काय आहे अगदी जाता जाता?
सर्वांना सर्वप्रथमतः जय शिवराय. तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की खरे मराठे जर कोण असतील तर माझ्या समोर उपस्थित असणारे खरे मराठे आहेत.
धन्यवाद.
कारण की आजपर्यंत आपण बघत आलोय, कोणी आत्महत्या केल्या रे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाल्या का? विदर्भामधल्या लोकांनी आत्महत्या केल्या का? कुठल्या लोकांनी आत्महत्या केल्या? तीनशे ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या माझ्या मराठवाड्यातल्या झालेल्या आहेत. कोणाच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या गेलं? माझ्या मराठवाड्याच्या माता माऊलीचं कुंकू पुसल्या गेले ना. कोणाला राखी बांधायला भाऊ राहिलेला नाहीये, माझ्या मराठवाड्यातल्या बहिणीला राहिला नाहीये ना. मग कशामुळे तुम्हाला वाटत नाही की मराठवाड्याला पहिल्यांदा आरक्षण दिलं तर कोणाच्या कोणाला टोचतंय रे? कोणीही सांगावं की मराठवाड्याला नाही, पहिले महाराष्ट्राला द्यावा म्हणून. पश्चिम महाराष्ट्र विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण देऊ नका, आम्हाला द्या म्हणून? विदर्भ विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण नकोय, पहिले आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून? मग आपण काय अट्टहास करायचा आहे? आज जर का बघितलं, सत्तर सत्तर एकर जमिनी असणारा माझा मराठवाड्यातला बांधव जर का पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसतोडीसाठी जात असेल, कर्नाटकामध्ये जर का ऊसतोडीला जात असेल, त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण होत नसेल, तर याला जिम्मेदार नेमकं कोण आहे? कसली लाडकी बहीण योजना आणतायत रे? जर का लाडकी बहीण तुमची जर का खरंच असेल तर मला वाटत नाही की क्रांती चौकामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या एका बहिणीला इथं उपोषण करण्याची, पाच दिवस झालं आमरण उपोषण करण्याची गरज पडत असेल. मग गेंड्याच्या कातड्याचं झालेल्या त्या सरकारला सुद्धा मी एवढंच सांगल की आज क्रांती चौकामध्ये माझे हजारो मराठा बांधव मला समर्थन देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. जर का सतरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही जर का आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्हाला आमचा मराठवाडा स्वतंत्र करून द्या. कारण की आमचा मराठवाडा आज जर का कोणी बघितला असेल, आंदोलन, मोर्चे, उपोषण यामुळे रेड झोन मध्ये गेलाय माझा मराठवाडा. अरे कुठली कंपनी आपल्या मराठवाड्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार नाहीये. कशा पद्धतीने आमच्या मुलांना नोकऱ्या लागणार आहेत याचा कधी गांभीर्याने विचार केलाय का? मग कुठलंही आंदोलन असेल, कुठलेही मोर्चे असेल ते काढायचे आणि पोरांवरती जर का केसेस झाल्या तर त्यावरती कोणीच बोलायला तयार नसतं. कित्येक पोरांवरती इथं बसलेल्यांवरती एनपीडी दाखल झालेले आहेत, कधी यावरती कोणी आवाज का नाही उठवला? नुसतेच पोरं मोर्चांमध्ये बोलवायचे, मग त्यांच्यावरती केसेस झाल्यावर त्यांची जिम्मेदारी कोण घेणार आहे? कधीतरी त्यांच्या घरावरती जाऊन पाहिलं का तुम्ही? ज्या माझ्या माता माऊलीनं तिचा मुलगा गमावलाय, कधी तिचं दुःख जाऊन तुम्ही पाहिलंय का कधीतरी? त्या माय माऊलीला काय वाटलं असेल? मग असे कित्येक बळी हे सरकार घेणार आहे.
मी सरकारला एवढंच सांगू इच्छिते की येणाऱ्या सतरा सप्टेंबरला जर का तुम्ही आमची मागण्या मान्य नाही केल्या तर अठरा सप्टेंबरचा सूर्य तुमची ही मराठवाड्याची लेक, तुमची ही बहीण पाहणार नाही आणि त्याला सर्वस्वी जिम्मेदार हे सरकार असणार आहे. मग येणाऱ्या काळामध्ये सरकारला कशा पद्धतीने वेठीस धरायचंय हे माझ्या बांधवांनी ठरवून घ्यायचंय आणि कशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि ज्या ज्या वेळेला मराठा एकत्रित होतो त्या त्या वेळेला नक्कीच उग्र स्वरूपाने या मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचं हे मराठ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण मराठा असा समाज आहे जो नेतृत्व करणारा समाज म्हणून ओळखला जातो. आणि कुठेतरी आपण आपला इतिहास विसरून चाललोय. पुनश्च एकदा त्या इतिहासाची उजळणी करा, तो इतिहास आठवा. आपण.
तर आता दोन आंदोलन, एक जरांगेंचं आंदोलन हे कुठेतरी राजकीय स्वरूप घेत आहे, तर दुसरं एक आंदोलन आता उभं राहत आहे. त्यामुळे या आंदोलनाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.